वेट, नो मस्ती करायची. तू थांब थांब, कुठे चाललीस? थांब. आयुष्यात कधी एक ताट धुतलं नाही मी. इथे काय काय करायला लावतात. ओ my God, आता हे शेण. ओ आओ, इकडे या.
काय झालं? हा, निस्ती उळती.
इकडे या.
निस्ती उळती बाबा ही. हा बोल.
ते तुमच्या आईने काढायला लावलं शेण, ते कसं मला नाही माहिती, मी कधी केलं नाहीये.
अगं हात घालून उचलायचं ते त्या घामाल्यामध्ये.
हातानी?
मग काय ते काय प्लास्टिकच्या पिशा घालून उचलतात काय? काय होतंय, झटका बिटका लागला का काय?
छी. चला मला दाखवा. हे घेऊ का?
मग आता 10 घामाले घेतात काय?
चला.
आणि ते शेडी कशी बांधली?
मला जसं येतं तसं केलं.
काय येतंय तुला? खाता येतं का दोन टाइम म्हशी सारखं? भरते शेण लवकर सगळं फाटा फाटा. हा हिला डोक्याला ताप. ह्या बायका पण गावाची केली असती तर परवडली असती. उगाच बंबईची म्हैस घेऊन आलो इथं. भरते, काय करीत नाही ती.
म्हैस आहे का मी?
हा, त्यापेक्षा गावाकडच्या परवडल्या, पाचा पाचा तेल लावून काम करतात.
करणार नाही मी हा.
उचल.
हा.
असा हात घाल त्याला, असं मस्त मालिश कर, मग भर.
ई.
ये नाही भरते, ते नाही भरायचं, शेण भरायचं शेण.
हा.
भर लवकर पटकन, नाटकं करी ती निसती निसती खाती घरात. सासूबाई येईन परत मग भांडणं होते ना. ए हाताने भर.
छी.
काय होतंय, होतंय काय?
ते कसं घाण हाताने, छी.
काय होत नाही, भर भर लवकर. तुला माहिती आहे का घरी तुझी मम्मी लाडू करती, तसं उचल, गोल गोल करून टाकते, सोपं पडन तुला, लाडूची आठवण येईल.
छी.
भर लवकर, नाटकं नको करू. तो तो बैल बघत होतो तुझ्याकडे अंगरटवाणी, मारीन बिरीन तो, लवकर भर. मग त्याला पण
छी, मी घरी कधीच काही केलेलं नाहीये.
त्यांना पण साफसफाई लागते.
काय काय करायला लावतोयस?
भर लवकर, बघ मारीन ती मग, लवकर भर, भर म्हणते ती लवकर.
Oh my God.
नाटकं नको करू, भर लवकर, उशीर व्हायला लागला, लय वेळ झालाय. अरे काय घास खाल्ल्यासारखा भरी ती बाबा तू. भर पाटा, किती वेळ झालाय?
भरते ना. एकतर मला येत नाही असलं काहीतरी करतेय मी.
काय येतं तुला? खाता येतं का दोन टाइम? होय काय?
शी, लग्न करून पछतावा झाला मला.
हा, लग्न करून पस्तावा झाला. घरी असंच असतं, आई समोर धुवल्या उष्ट टात नाही धुवायचं ना, आता इकडं जेवावर आलंय. ए हे पूर्ण कोण उचलीन? असं कोण शेण उचली तर का?
शी.
आईला हे अवघडच झालंय बाबा. ती मामाची पोरगी केली असती तर परवडली असती.
करायची ना मग.
हा, ती दिसत नव्हती ना चांगली.
मी नव्हते आले मागे लागायला.
ती चांगली दिसत नव्हती ना, वाकडी दाताची. भर पाटा पाटा.
पुन्हा केलं त्यांनी. शी
काय होत नाही.
शी.
भर पाटा पाटा भर.
दाखवा ना मग भरून.
कोण?
करावं ना थोडस.
हे बायांची हे बायांची कामं असतात.
नवीन आहे ना मी, मला माहिती नाहीये ना. थोडीशी हेल्प केली तर काही कमी होतं का?
इकडे हेल्प बिल्प काय नसती. ज्याचे ज्याचे काम त्यांनीच करायची. आम्ही शेताचं बघतो, घरचं तुम्ही बघायचं बाई. हा, इकडे जशाला तसं असतंय.
शी बाबा, काय काय करावं लागणार आहे बघ, कसं करतोय तो मला.
ती बघ, ती त्रास द्यायला लागली. उचल पाटापाटा, मारीन तुला.
मारू द्या, तुम्हाला काय फरक पडतो?
हा हा, शान भरी ती का घरातला कचरा भरी ती बाबा. उचल पाटापाटा, गोरी वशीन उन्हात.
हम्म. छे, कधी आयुष्यात काही काम केलं नाही मी.
अजून लय काम पडलेत.
काय काय करायला लावताय?
अजून लय काम पडलेत. चल उरक उरक, लवकर उरक पटकन माझे.
यू अ, छी.
काय होत नाही वासाने, काय होत नाही त्याने ना, सर्दी बिर्दी सगळी खराब होऊन जाते.
हम्म.
हेच लावायचं तोंडाला, गोर होतं माणूस.
गप्प बसा.
अरे खरंच की, आमच्याकडचे लोक लावतात ब्युटी पार्लरला पण शानच लावतात गावाकडे.
अहो बस झालं ना, खरंच पाठ दुखायला लागली माझी.
बस ना.
खरं सांगते मी,
एका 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 लाथीत तुझी कंबर नीट करीन, एकाच लाथीत बाई.
खरंच दुखते.
हा, एवढे नाटकं चांगले नसतात. खातानी बरं तू कंबर दुखत नाही, पोट दुखत नाही, आता वर दुखायला लागलं काम करताना.
किती काय काय काम करायला लावतो, दिवसभर काम करत असते मी बिचारी, तुम्ही कधी बघत पण नाही.
हा, तुला नुसते पिक्चरच बघायचे का? सलमान खानचे फॅन आहे काय तू? नुसते सलमान खानचे पिक्चर बघती. हम आपके कोण, हम साथ साथ है.
हम्म.
इथं बघायचं शेण शेण आणि कचरा साथ साथ आहे, त्याला उचलायचा. काय उचल पाटापाटा, चल लवकर, जेवण करायचं घरी जाऊन अजून.
ई.
आयला ही बाया लय अवघड आहे बाबा, सासूबाई आहे ना.
बस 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 झालं.
ते कोण मा बाप उचलीन काय का माझी आई उचलीन घरातून येऊन? भरते चल.
दाखवा ना भरून, दाखवा की प्लीज.
भर भर, लाडात आली लई.
दाखवा ना, मला नाही येत.
कोणी आहे का नाही? बरं आलं कोण नाही.
हम्म.
आईला कधी शान भरलं नाही, आता तू शान भरायला लावती होय मला.
मी पण भरलं नाही, मी करतेच आहे ना तुमच्यासाठी, तुमच्या आईमुळे.
हो. हा ठीक आहे, चल भरू दे भरू दे.
हा,
हा असं भरायचं बघ पटापटा. हे बघ किती वेळ लागला तुला, एक तास लागला, मी पाच.
वास येतो त्याचा. ई.
कळलं कळलं ना? हा सांगून ठेवतो, असं शान भरायचं.
ते तिकडे तिकडे थोडस.
हा ते राहू दे, ते तू उचलायचं, कळलं का?
काय चाललंय? हा, अरे कवा शेणाला हात नाही लावला बिन लाज्या, आणि काय बायकोच्या मोर बैल झाला.
अरे कशाचा बैल तिला शिकितोय.
शिकतोय म्हणजे शिकावं लागत काय तिला?
हा सगळं मी
दोघंचे दोघं बसला तर त्यांच्या मोर कुशालच.
कशाचं काय बसलोय, त्याला शिकित होतो अगं फक्त.
नाही बरं आहे बरं आहे, चांगलं शिकव.
तुझी सुने म्हणजे कसं गावात थाटात पाटली वाटली पाहिजे.
हा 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 होईन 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 रे बाबा आता हाताखाली तुझ्या का तुलाच पाटील करते पुन्हा.
बोलती शान उचली तो तिच्यासाठी. हा काय मी काय तिचा काय बैल बिल नाही काय, नावरा आहे नावरा,
मग बैलाचा बाप झाला का आता तिच्या हाताखाली काम करतो
नावरा आहे तिचा नावरा.
मग ती तुला दाखीन बावरा करून.
मी का कोणाचा भावरा नसतो होत. तू नको का काय ना, त्याला शिकितोय म्हटलं नाही एकदा आई.
हा मग काय चाललंय आता?
तू पण ना बायको पुढे इज्जत घालायला लागती.
नाही चल. हं. नाही बाबा काय नाही, चलू द्या जोरात आहे.
जोरात ते कसलं.
तुला पटतंय म्हणलं आता काय नवीन पद्धत आहे वाटतंय आता ते.
तू भावाकडे गेली होती ना सकाळी, मग कस काय आली अवचित?
हा आणि मग काय तिकडेच राहू काय?
मला म्हटली 2-4 दिवस येत नाही.
हा मग घातला आणून म्हणलं तर मला जायची बाबा घरी, काय चाललंय काय नाही बघावा काय चाललेली लेका सोनाची शिकवणी मग चालली.
म्हटलं तेवढा दिवस घर बंद राहतील
म्हणजे मग तुम्ही मी बिनधास्त झाली, बरी बिडा पिडा गेली तुमची.
कसं? अगं तसं नाही ग, घर म्हणजे कसं तू नसली ना शांत शांत राहते ना, म्हणून म्हटलं.
मग हा आणि मी असली म्हणजे मग तुमच्या डोळ्यातच चालली
तू असली का घर कस माणूस असल्यासारखं वाटतं का घरात.
असं होय.
हा आता ही बघ गोजिरवा, अगं गोजिरवानी बायको आहे माहिती सोन्यासारखी.
मी म्हणलं का बरी इडा पिडा गेली, बळीचं राज आलं तुम्हाला. हा बरं झालं बाबा. हा तुला सोनच नाही घ्यावा लागायचं आता घरात. हा ऐकलं सुद्धा नाही अरे तो. हा
कोणाचं ऐकायचं होत?
कोणाचं ऐकत होतं बरी आता ही पांग फिडी ती.
कुठं पांग फेडती, उलट मी तिचा पांग फेडतोय.
मग असं आहे होय.
हा
नाही नाही लय जोरात केलं बाशी कर म्हणत ऐकलं नाही आता बरी माझी आई.
हा ती तुझी भाशी भावाची पोरगी पाचा पाचा तेल लावी ती बचाळे दात नको.
हा हा काय हा हा तर
अशी बघितली का लाडच गळायची.
अगं बाय एवढी शिमडी पिमडी होती काय ती. आणि हिची बरं आहे ना आता उडबस करी ती तुझी ती.
अख्खं घर भरलं असतं लाळीनी, साफ करता करता दिवस नसता उजाडला. आणि म्हणे माई भाजी केली असती तर परवडला असत. हा हा हा
नको करू बरं आहे मग आता ही चांगली केली फॅमिली.
अगं शिकल दामा दामाने, काय टेन्शन घेते,
हा शिकव ना, शिकते का तू शिकतोय?
शिकेल तिला, काळजी नको करू.
हा हा कळन मला.
तू आहे ना शिकवायला. तू गेली म्हणलं तुझ्यावरच थोडं काम तिला शिकावं.
हम्म
आता तू
ना बरं आहे बरं आहे मग चांगलं शिकव, चांगला पान उतारा होतोय हो उठबस होते चांगली बायकोच्या हाताने हो दे.
म्हणलं बरं झालं बरं झालं 2-4 दिवस गेली म्हटलं. 2-4 दिवस गेली म्हटलं, मोकळा झालो मी.
हा हा मग बरं झालं तुझ्या जीवाला शांत झाली आहे ना.
म्हणजे हिला काम करून शिकायला असं. अगं तू गेल्यावर कसं मला कोण जेवायला घालणार आहे?
हा
तिचं जेवायचं कसं येतं माहिती आहे ना, ना कशी लाटी ती.
हा
हा
हा काय बघित,
बरं आहे मग. मग तिला आधी तशी शिकवणीच होती तिच्या आई बापाची.
अख्ख्या चपातीत भोकं पाडतात गोल गोल.
चलून दे तिला नाही बरा आणि आता शिकतोय ना तर शिकव तू भर नाही तर ते भर. चल चालले मग ते घरी कवर कर.
तू कुठं चालली? मामाकडे चालली काय?
हा बरं आहे.
जा लवकर, म्हणजे दमादमाने जा, जरा वारी बिरी करून ये.
हा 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 तवर मग चलून दे चांगली शिकवणी चलून दे.
हा
पाच गाडी चांगली.
सगळे आई पुढे इज्जत घालून टाकली तू.
मी मला माहित नव्हतं ते येणार आहेत म्हणून.
मग सगळा उतारा
तुम्ही तर बोलले होते बाहेर गेल्या म्हणून, कसे काय आले मध्ये?
सगळा सत्यानाश झाला, सगळा उताराच पानवाकडा झाला माझा. तर काय होती तेवढी इज्जत डाऊन झाली तुझ्यामुळं.
हम्म.
आता एक काम कर, भर सगळं. चाललं मी, शिकवलं ना आता भर. हा चल, चांगलंच नशीब फोडलं महत्वाच.
चांगलं तुझ्या संग जोडलं नशीब आणि तूच तोडलं.
शी बाबा. काय बाबा माणूस आहे. शी. भोगा आता आपल्या कर्माची फळं. मलाच हौस होती ना, केला लग्न करून नवरा शेतकरी. भोगा आता. शी बाबा, कसला वास येतो याचा. शी. अजून काय काय करायला लावणार आहेत ही माणसं काय माहिती. शी. कुठे मी माझ्या घरामध्ये राहायचे मस्त महाराणीसारखी, ते नोकराणी बनवून टाकले.